आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. चालता चालता दुर्वाची नजर नेमकी सत्यजितवर पडली. दोघांचीही नजरानजर झाली. तो पापणी न लवता एक टक तिच्याकडे बघत होता. त्याची ती नजर बघून तिने लगेच लाजून स्वतःची नजर खाली झुकवली. ही फिलिंग ते दोघेही पहिल्यांदा अनुभवत होते. तिने त्याला तिरप्या नजरेने मनसोक्त निहाळून घेतलं आणि लगेच नजर खाली केली. गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे ती पाटावर जाऊन बसली. सगळ्यात आधी गुरुजींनी तिला हळदी कुंकू लावलं. त्यानंतर 5 सवाशिणींना बोलवून तिची हळदी कुंकू लावून ओटी भरण्यात आली. सत्यजित पापणी न लवता एक टक तिच्याकडे बघत होता. तिचं ते सुंदर रूप डोळ्यात साठवून घेत होता.
भाई, असा हावरटासारखा बघू नकोस, नजर लावशील आमच्या वहिनीला. शिवा, माझ्यापेक्षा वाईट अवस्था तुमच्या दोघांची होणार आहे. Just wait and watch.
माईंनी हळदी कुंकू लावून तिची फळांनी ओटी भरली. सगळ्या विधींचा आनंद तिच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. प्रत्येक क्षण ती भरभरून जगत होती. माईंनी तिच्यासाठी आणलेले कपडे आणि दागिने तिला दिले. गुरुजींनी जाऊन चेंज करायला तिला सांगितलं. तसं दुर्वा उठून निघून गेली.
भाई, तू पण जा ना रे चेंज करायला. शिवा, मला चेंज करायला तसा कितीसा वेळ लागणार आहे? आधी तुमच्या दोघांचा बँड कसा वाजतो ते बघतो आणि मग जातो.
दुसऱ्या नवरदेवाला बोलवा,
गुरुजी म्हणाले. तसं शिवा विना विलंब उठला. कुणाचीही वाट न बघता स्टेजच्या दिशेने निघाला. ते बघून सूर्याने स्वतःच्या कपाळावर हात मारून घेतला. बाकी सगळे पण त्याचा उतावीळपणा बघून हसायला लागले, पण त्याला मात्र कशाचीच पर्वा नव्हती. शिवाने पण सत्यजित सारखाच पेहराव केला होता, फक्त त्याचा कोट हा ताराच्या साडीला मॅचिंग होता. शिवाने पण त्याच्या पायातली कोल्हापुरी चप्पल साईडला काढली आणि गुरुजींनी बसा म्हणायच्या आधीच तो पाटावर जाऊन बसला. गुरुजी सुद्धा थोडा वेळ त्याच्याकडे बघतच राहिले. त्यांनी गुरुजींना एक क्लोजअप वाली स्माईल दिली आणि लगेच विधी सुरू करायचा इशारा केला.
भाई, या शिवादाची बुलेट ट्रेन जरा जास्तच स्पीडने धावते असं नाही वाटत आहे तुला?
गुरुजींनी शिवाला गंध लावायला हात पुढे केला.
गुरुजी, गंध थोडा मोठा लावा, चेहरा एकदम उठून दिसला पाहिजे.
शिवाच्या सांगण्याप्रमाणे गुरुजींनी त्याला मोठा गंध लावला. तेव्हा कुठे त्याच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. त्यानंतर ताराच्या आईवडिलांना बोलावण्यात आलं. तसे अशोक आणि साधना स्टेजवर गेले. त्यांनी पण आपल्या होणाऱ्या जावयाचं औक्षण केलं. सोबत आणलेल्या भेटवस्तू शिवाला देण्यात आल्या. पण शिवाचं काय त्याने समाधान झालं नाही. त्याची नजर दिवाकर मामाला शोधत होती.
काय दिवस आलेत राव, बायकोला शोधायचं सोडून मी मेणबत्ती मामाला शोधतोय. पण काय करणार, त्यांच्याशिवाय मजा पण तर येत नाही.
तो मनातच मनात बडबडत होता.
यजमान, तुम्ही आता जाऊ शकता,
गुरुजी शिवाला म्हणाले.
गुरुजी, थांबलो असतो की थोडा वेळ, छान वाटतंय मला इथे. अहो, असं काय बघताय, गंमत करत होतो.
शिवा उठून निघून गेला. आता त्याला वेध लागले होते ताराला बघण्याचे. तिने साडी नेसली असणार हे तर त्याला माहीत होतं. त्यामुळे त्याची नजर आता त्याच दरवाजावर जाऊन स्थिरावली होती जिथून ती स्टेजवर येणार होती.
मुलीला बोलवा.
गुरुजी म्हणाले. तसं सगळ्यांच्या नजरा त्या दिशेने स्थिरावल्या. त्या दरवाजाकडे बघून शिवा बेसब्रीने तिची वाट बघत होता. तितक्यात तिने त्या दरवाजातून एंट्री घेतली. तिच्या पाठोपाठ श्रुती होती. पण जशी त्याची नजर तिच्यावर पडली तशा त्याच्या तोंडाचा आ वासला. हिरव्या रंगाची पैठणी, हातात हिरवा चुडा, साडीला शोभेल अशी मॅचिंग ज्वेलरी, चेहऱ्यावर हलका असा न्यूड मेकअप, कपाळावर हिरवी टिकली, नाकात नथ आणि केसांमध्ये माळलेले गजरे. तिचं ते रूप बघून शिवा क्लीन बोल्ड झाला.
अरे मुंह तो बंद करो अंकल. यार सूर्या, हा माझाच पसारा आहे ना? हो बाबा, हा तुझाच पसारा आहे. ही पोरगी माझा जीव घेणार अशाने. शिवादा, तुझा हात चुकीच्या बाजूला गेलाय. हृदय डाव्या बाजूने असतं. अरे सूर्या, माझं फक्त हृदयच नाही तर आतडी, फेफडी, यकृत, फुफ्फुस सगळंच धडधडायला लागलंय हिला बघून. अवघड आहे बाबा तुझं शिवादा, खूपच अवघड दिसतंय.
शिवाची नजर अजूनही तारावरच होती. तिने मात्र त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. त्याचं कारण म्हणजे तिच्यासाठी हे सगळं एकदम नवीन होतं, त्यामुळे ती भरपूर नर्वस झाली होती. आजपर्यंत कधी दुसऱ्यांचंही लग्न तिने जास्त वेळ अटेंड केलं नव्हतं. फक्त रिसेप्शन पार्टीला वगैरे जायची. त्यामुळे लग्नाचे विधी कसे असतात ती फिलिंग तिला काहीही माहीत नव्हती. तिने जसा स्टेजवर पाय ठेवला तसं तिचं हृदय फास्ट धावू लागलं. तरी सोबत श्रुती होती म्हणून तिला थोडा का होईना आधार होता.
शिंदे फॅमिली मात्र आपल्या मुलीला अशा वेशात बघून एकदम भावनिक झाले. साधनाचे तर डोळेच भरून आले. हेच स्वप्न तर त्यांनी त्यांच्या मुलीसाठी पाहिलं होतं. तिला नववधूच्या वेशात बघण्यासाठी त्यांचे डोळे तरसले होते आणि आत्ता कुठे देवाने त्यांची इच्छा पूर्ण केली होती. त्या पाणावलेल्या डोळ्यांमध्ये तिच्या लहानपणीच्या आठवणी त्यांच्या डोळ्यासमोर तरळू लागल्या. टी शर्ट आणि शॉर्ट्समध्ये घरभर फिरणारी त्यांची मुलगी आज डोळ्यात लाज आणून स्टेजवर नवरीच्या वेशात बसली होती. यापेक्षा सुंदर दृश्य एका आई वडिलांसाठी दुसरं काय असणार होतं? मुलीचं कन्यादान हे प्रत्येक आई वडिलांचं सगळ्यात मोठं स्वप्न असतं. ती लग्न करून तिच्या आयुष्यात सुखी व्हावी, तिला चांगला जोडीदार मिळावा, चांगलं सासर मिळावं, अशी प्रत्येक मुलीच्या आई वडिलांची इच्छा असते. पण ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी त्यांना त्यांच्या काळजाच्या तुकड्याला स्वतःपासून दूर करावं लागतं. आनंद आणि दुःख अशी ती एक संमिश्र भावना असते. गुरुजींनी पाटावर बसण्याचा तिला इशारा केला. तसं तिने साडी किंचित वर पकडून त्या पाटावर जाऊन बसली. श्रुती तिच्या पाठीमागे होतीच. गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे तिने हात जोडले. काही मंत्रोच्चार करून गुरुजींनी तिच्या कपाळावर हळदी कुंकू लावलं. नाकावर आलेला ते हळदी कुंकू पुसताना तिची नजर वर झाली आणि तेव्हा तिच्या नजरेत तो आला, तिच्या स्वप्नांचा आगाऊ राजकुमार. तिने त्याच्याकडे बघताच त्याने तिला डोळा मारला. तशी ती लगेच गडबडली. तिने नजर वर केली होती ती तशीच खाली झुकवली. तसा तो इथे गालात हसला.
हिला आता लाजता पण येतंय.
तो मनातच म्हणाला. पुन्हा एकदा 5 सवाष्णींना बोलावण्यात आलं. त्यांनी हळदी कुंकू लावून तिची ओटी भरली. सुरुवातीला थोडी नर्वस असलेली ती थोड्या वेळानंतर मात्र कम्फर्टेबल झाली. किंबहुना ती ते सगळं एन्जॉय करू लागली. एक वेगळ्याच प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी तिला या सगळ्यातून जाणवत होती. ज्या गोष्टींना ती आउटडेटेड समजत होती त्याच गोष्टी आज तिच्या मनाला आनंद देत होत्या.
नंतर माई आल्या. त्यांनी पण हळदी कुंकू लावून तिची ओटी भरली. तिच्यासाठी आणलेल्या भेटवस्तू आणि दागिने तिच्या स्वाधीन केले. तारा, अगदी सुंदर दिसतेस. त्यांनी तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला. तशी तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. त्यानंतर गुरुजींनी तिला तयार होऊन यायला सांगितलं. तिने ते गिफ्ट बॉक्सेस श्रुतीकडे दिले आणि साडी सावरत उठून उभी राहिली. उभं राहिल्यावर पुन्हा एकदा तिची नजर त्याच दिशेला गेली जिथे शिवा बसला होता. तिने त्याच्याकडे बघता त्याने लगेच एक फ्लाइंग किस तिला दिली. तसे तिचे डोळेच मोठे झाले. आगाऊ कुठले, ती मनातच म्हणाली आणि लगेच पाठीमागे वळत थोडी फास्ट चालत निघून गेली. तिची धांदल बघून तो मात्र गालातल्या गालात हसत होता.
चला छोटे नवरदेव, आता तुमची बारी आली. सूर्या, थोडा हळू जा बाबा, या शिवासारखा फुल स्पीडने जाऊ नकोस. भाई, मी माझ्यासाठी फास्ट गेलो नव्हतो, याच्यासाठी गेलो होतो. म्हटलं माझं लवकर आवरलं तर याचा नंबर लवकर येईल. वा वा शिवादा, स्वतःचा उतावळेपणा लपवण्यासाठी आता माझ्यावर ढकलतोयस. शिवा, सूर्या, आता तुम्ही दोघं इथेच भांडत बसणार आहात का? चल सूर्या, स्टेजवर जा.
सत्यजितच्या सांगण्यावर सूर्या स्टेजवर निघाला. तो चप्पल काढत पाटावर जाऊन बसला. त्याला हे सगळं खूप छान वाटत होतं. या क्षणासाठी त्याने खूप संयम ठेवला होता. आपलं हे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही असं त्याला बऱ्याचदा वाटलं होतं. पण सगळ्या संकटांना पार करून आज हा क्षण त्याच्या वाट्याला आला होता, ज्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. पुन्हा एकदा दिवाकर आणि रत्ना जावयाचं औक्षण करण्यासाठी स्टेजवर आले.
भाई, तू इथेच थांब, मी आलोच हा. अरे शिवा, आता तू कुठे निघालायस?
पण सत्यजितचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधी शिवा स्टेजवर जाऊन पोहोचला होता. दिवाकरराव दुसऱ्या बाजूने स्टेजवर येत होते. त्या आधी शिवा सूर्याच्या मागे जाऊन बसला.
शिवादा, आता तू कशाला आलायस? तुझं तर सगळं झालंय ना. कशाला म्हणजे काय, करवलाय मी, मग तुझ्या सोबतच राहणार ना.
स्टेजवर असल्यामुळे सूर्या त्याला जास्ती काही बोलू सुद्धा शकत नव्हता. त्यामुळे नाईलाजाने त्याला सुद्धा गप्प बसावं लागलं. दिवाकर आणि रत्ना सूर्यासमोर असलेल्या दोन पाटांवर जाऊन बसले. दिवाकररावांचं लक्ष सूर्याच्या आधी शिवाकडे गेलं. तसं शिवाने त्यांना एक मेंटॉसवाली स्माईल दिली, ज्या स्माईलला त्यांनी सपशेल इग्नोर केलं. पण शिवावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. पण शिवावर मात्र त्याचा काही परिणाम झाला नाही.
अरे वा, आता मेणबत्ती मामा मला पण गंध लावणार.
शिवा मनातच खुश झाला होता. मगाचपासून त्याच्या मनात एकच रुखरुख लागली होती. त्याला दिवाकर मामाकडून गंध लावून घ्यायचा होता. स्वतःची तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी तो सूर्याचा करवला म्हणून स्टेजवर आला होता. गुरुजींच्या सांगण्यानुसार दिवाकर रावांनी सूर्याला गंध लावला. पण त्याचा गंध लावून झाला तसं शिवाने त्याचा चेहरा पुढे केला. तसं नाईलाजाने त्यांनी शिवाला सुद्धा गंध लावला. असं करण्यामुळे शिवाचा चेहरा मात्र उजळला. आत्ता कुठे त्याच्या मनाला शांती मिळाली होती. रीतीप्रमाणे सूर्याला सुद्धा कपडे आणि भेटवस्तू देण्यात आल्या. सूर्याने ते सगळं पाठीमागे बसलेल्या शिवाकडे दिलं. तसं त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या.
करवलायस ना तू माझा, मग पकड आता हे सगळं.
शिवा खुन्नस देऊन त्याच्याकडे बघू लागला. समोर फोटोग्राफर फोटोज क्लिक करत होता. ते बघून सूर्या आणि शिवाने लगेच चेहरा नॉर्मल केला. सूर्याच्या सगळ्या विधी झाल्या तशा गुरुजींनी त्याला जायला सांगितलं आणि मुलीला बोलवायचा निरोप पाठवला.
बॅकस्टेजला राधा छातीवर हात ठेवून उभी होती. तिला तर भयंकर भीती वाटत होती. राधा, अगं काही होणार नाही. ताई, अगं मला खूप भीती वाटते ग, एवढ्या लोकांच्या समोर कसं जाऊ मी? अगं भीती वाटत असेल ना तर वर बघूच नकोस, चुपचाप पाटावर बसून राहा. सुरुवातीला भीती वाटेल पण नंतर काही वाटणार नाही. दुर्वा तिला समजावत होती. तिला बोलवण्याचा निरोप आला तसं दुर्वाने तिचा हात सोडला आणि तिला स्टेजवर पाठवलं. दुर्वाला पण आता तिचं आवरायला जायचं होतं. इतका वेळ ती फक्त तारा आणि राधासाठी थांबली होती. राधा पदर खांद्यावरून घेत हळूहळू पावलं टाकत स्टेजजवळ येऊ लागली. पण जशी सूर्याची नजर तिच्यावर पडली तसा तो सुद्धा क्लीन बोल्ड झाला. निळ्या रंगाच्या साडीमध्ये ती खूप सुंदर दिसत होती.
काय मग सूर्या, पडली की नाही विकेट? हो यार शिवादा, ते पण पहिल्याच बॉलवर.
काहीही म्हणा, पाटलांच्या सुना एका चढ एक आहेत, पाठीमागून कोणीतरी म्हणाल. तसे तिघेही भाऊ एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. स्वतःच्या चॉईसवर त्यांना अभिमान वाटत होता. गुरुजींनी राधाला हळदी कुंकू लावलं. त्यानंतर पुन्हा 5 जणींना बोलावून तिची ओटी भरण्यात आली. आधी तर तिला खूप भीती वाटली, पण नंतर ती सुद्धा ते क्षण एन्जॉय करू लागली. रत्नाच्या डोळ्यातून मात्र आज अश्रू थांबत नव्हते, कारण त्यांना एक नाही तर दोन्ही मुलींची एकाच वेळी पाठवणी करायची होती. पूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर गुरुजींनी एक एक करत तिघांच्याही मामांना बोलावलं. सगळ्यात आधी मृत्युंजय आणि दुर्वाचे मामा आले. आपल्याला इतका मोठा मान दिल्याचं बघून मृत्युंजय सुद्धा भारावला होता. सगळ्यांच्या संमतीने सत्यजित आणि दुर्वाच्या लग्नाची सुपारी फुटली. त्याचप्रमाणे शिवा तारा आणि सूर्या राधाच्या सुद्धा लग्नाची सुपारी फुटली.
आवरून झाल्यानंतर पुन्हा तीनही कपल स्टेजवर आले, कारण आता वेळ झाली होती रिंग्ज एक्सचेंज करण्याची. सगळ्यात आधी सत्यजित आणि दुर्वा एकमेकांसमोर उभे राहिले, कारण आधी रिंग एक्सचेंज करण्याचा मान त्या दोघांचा होता. बाकी सगळे त्यांच्या आजूबाजूने होते. गुरुजींनी सांगितलं तसं दुर्वाने सत्यजितचा हात हातात घेत त्याच्या बोटात रिंग चढवली आणि लाजून नजर खाली केली. त्यानंतर सत्यजितने सुद्धा तिचा हात हातात घेत रिंग चढवली.
काय यार भाई, अरे गुडघ्यावर बसून तरी रिंग घालायचीस. शिवा, काही गोष्टी या विधिवतच चांगल्या वाटतात. उगच विनाकारण फिल्मी टच दिला की त्यांची मजाच निघून जाते.
त्यानंतर शिवा आणि तारा पुढे झाले. दुर्वा शिवाच्या मागे त्याची रिंग घेऊन उभी होती. गुरुजींनी सांगितलं तसं ताराने त्याच्याकडे पाहिलं. ती काही बोलायच्या आधीच शिवाने त्याचा हात पुढे केला. तसे सगळे त्याच्याकडे बघून हसू लागले.
हे बघा, आमचा उतावीळ नवरा न गुडघ्याला बाशिंगच.
संपत काकांच्या बोलण्यावर सगळे हसू लागले, पण शिवाला मात्र त्याचा जरा सुद्धा फरक पडणार नव्हता. ताराने त्याचा हात हातात घेतला.
मुलाला अंगठी घाला,
गुरुजी म्हणाले. तसं तिने त्याच्या बोटात अंगठी चढवली. त्यानंतर त्यानेही तिचा हात हातात घेतला. नजर अजूनही तिच्याच नजरेत अडकली होती. आधी आधी थोडी नर्वस असलेली तारा आता मात्र पुन्हा तिच्या मूळ रूपात आली. आता ती एकदम बिंदास दिसत होती.
गुरुजी अंगठी घालू का?
गुरुजी काही बोलायच्या आधी शिवा सुरू झाला. तसा पुन्हा एकदा हशा पिकला.
घाल बाबा ती अंगठी एकदाची अन व्हय मोकळा.
अक्का साहेबांनी त्याच्या पाठीत धपाटा घातला. तसा त्याने तिच्या बोटात अंगठी चढवली. पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्या वाजवल्या.
आता वेळ आली होती धाकले पाटील आणि पाटलीनबाईची. सगळ्यात शेवटी सूर्य आणि राधा एकमेकांसमोर उभे राहिले. ते दोघेही एकमेकांसमोर उभे राहिल्याचं बघून शिवाने लगेच पार्टी बदलली. आता तो राधाच्या बाजूने येऊन उभा राहिला. तसंच सूर्याच्या भुवयाच उंचावल्या.
शिवादा, अरे तू माझा करवलायस ना? आहे नाही सूर्या, होतो. आता मी राधाच्या पार्टीकडून आहे आणि तिचा दादा या नात्याने तुला आधी काही अटी मान्य कराव्या लागतील, तरच तिचा हात तुझ्या हातात मिळेल.
तसे सगळे एकमेकांकडे बघू लागले. राधाला सुद्धा यातलं काहीही माहीत नव्हतं. ती सुद्धा गोंधळलेल्या अवस्थेत होती.
आता हे काय मध्येच? थांबा हो मामा तुम्ही 2 मिनिटं. शिवादा, कसल्या अटी? हेच की तू रोज तिचा अभ्यास घेशील, तिला पूर्ण सपोर्ट करशील आणि चुकून जरी तिला काही त्रास दिलास तर गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेव. मान्य आहे की नाही ते बोल, नाहीतर साखरपुडा विसर. हो बाबा, मान्य आहे. राधा, पोरगा पसंत आहे ना तुला नक्की? नाहीतर अजूनही वेळ गेलेली नाहीये. मी तुला याच्यापेक्षा चांगला मुलगा शोधून देऊ शकतो.
मला पसंत आहे.
चल राधा, घाल मग आता त्याला अंगठी.
राधाने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. तसं त्याने हात पुढे केला. तिचा हात हातात घेतला आणि त्याच्या बोटात अंगठी चढवली. नंतर त्याने सुद्धा तिचा हात हातात घेऊन राधाच्या हातात अंगठी चढवली. अशा प्रकारे सर्वांच्या उपस्थितीत तीनही जोडप्यांचा साखरपुडा अगदी थाटामाटात पार पडला. चला, साखरपुडा तर अगदी निर्विघ्न पार पडला. आता पाटील फॅमिली हळद कशी गाजवते ते तर आपल्याला पुढच्या भागात कळेल. तुम्ही सुद्धा हळदीला नक्की यायचंय.